ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सामाजिक जाणीवेतून खोतवाडीतील शाळेसाठी बोरवेल, अमर खोत व हेमा खोत यांचा गौरव. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथील पी एम विद्या मंदिर शाळेतील विद्यार्थ्यांना भेडसावणाऱ्या पिण्याच्या पाण्याच्या गंभीर समस्येवर सामाजिक जाणीवेतून अमर खोत व हेमा खोत यांनी पुढाकार घेत स्वखर्चातून बोरवेल उपलब्ध करून दिल्याने शाळेतील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागला आहे. त्यांच्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना आता स्वच्छ व मुबलक पाणी उपलब्ध झाले असून शाळेचे दैनंदिन कामकाज सुरळीत झालं आहे.
या उल्लेखनीय कार्याबद्दल पी एम विद्यामंदिर खोतवाडीच्या वतीनं अमर खोत व हेमा खोत यांचा सत्कार समारंभ शनिवारी सकाळी आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. अमर खोत व हेमा खोत यांनी दाखवलेली सामाजिक बांधिलकी निश्चितच कौतुकास्पद व प्रेरणादायी असल्याचे यावेळी मान्यवरांनी नमूद केलं. यावेळी अमर खोत व हेमा खोत यांनी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी भविष्यातही शक्य ते सहकार्य करण्याची ग्वाही दिली. यावेळी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी यांच्यासह विविध मान्यवर, पालक, शिक्षक तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.